महसूल मंत्र्यांच्या ताफ्यात जाऊन आत्मदहन करणार, भुतेकर यांचे जिल्हाधिकारी यांना तहसीलदार चिखली यांच्यामार्फत निवेदनातून इशारा. लोकशाही मार्गानेच आंदोलने, मात्र जिल्हा प्रशासन यांच्याकडून दडपण्याचा अनेक वेळा प्रयत्न. बुलढाणा पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा धरणात चालतात अवैध रेती उपशाच्या बोटी परिवहन अधिकारी RTO हे सुद्धा डोळेझाक का करतात? त्यामुळे पुसटसे असलेले टिप्पर आणि विना नंबरच्या वाहनाने जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी केलेले पक्के रस्ते उखडून गेले. भरधाव वाहनांच्या ताफ्यात अनेकांना जीव गमवावा लागला, तर काहींना काहींना कायम अपंगत्व आले. यास सर्वस्वी जबाबदार असणाऱ्या बुलढाणा जिल्हाधिकारी यांना अनेक वेळा लोकशाही मार्ग अवलंबून वेगवेगळी आंदोलने केली, मात्र आंदोलनकर्त्यांवर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल करून आंदोलनकर्त्यास थांबविण्यासाठी खूप प्रयत्न केले, मात्र चळवळ अंगीकार असलेला कार्यकर्ता थांबेल तो कार्यकर्ताच कसला. शेवटचा पर्याय म्हणून राज्यात महसूल मंत्र्याचा जिथे ताफा दिसेल त्या ताफ्यात घुसून आत्मदहन करणार आहे, अशा प्रकारचे निवेदन संतोष पाटील भुतेकर, इसरू शिवसेना उपजिल्हा प्रमुख यांनी चिखली तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी बुलढाणा यांना दिले. भुतेकर हे राज्यातील महसूल मंत्र्याच्या दिशेने रवाना झाले आहेत. नेमके सदर ताफा कुठे गाठतात की पोलीस त्यांना आत्मदहनापासून रोखतात याकडे लक्ष लागून आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.